श्री स्वामी समर्थ. सर्वांचे माझ्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये म्हणजे shankar maharajancha ashirwad या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामींच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो. मैत्रिणींनो, प्रत्येकालाच वाटते आपल्या आयुष्यामध्ये यश, पैसा, उत्तम आरोग्य हवे आहे. तर ते मिळवण्यासाठी काय करायचे? तर तुम्हाला आचार्य चाणक्य माहीतच असतील. त्यांनी काही महत्त्वाच्या गोष्टी सांगितलेल्या आहेत, तर त्या आज मी तुम्हाला सांगणार आहे. motivational व्हिडिओ आहे, शेवटपर्यंत बघा, स्किप न करता. तर तुम्ही माझ्या चॅनलवर अजूनही नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर माझ्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा. आचार्य चाणक्य यांनी त्यांच्या आयुष्यामध्ये घडलेल्या घटनांचा स्वतःवर कधीही परिणाम होऊन दिला नाही. त्यांच्या आयुष्यात आलेले अनुभव त्यांनी चाणक्य नीतीमधून सर्वांसमोर मांडले. त्यांनी सांगितलेल्या गोष्टी कठोर वाटत असल्या तरी त्या गोष्टींचा आपल्याला आपल्या आयुष्यामध्ये खूप फायदा होतो. चाणक्य नीतीमध्ये त्यांनी माणसांनी तरुण वयामध्ये कोणत्या गोष्टी करायला हव्यात याबद्दल माहिती दिलेली आहे, तर ते तुम्ही नक्की वाचा. चला तर मग जाणून घेऊया त्यातल्या काही गोष्टी कोणत्या आहेत. बघा, अनेक वेळा तरुणाई आपल्या तारुण्यामध्ये अनेक वाईट सवयी अंगीकारतात. यामुळे ते आपल्या ध्येयापासून विचलित तर होतातच, शिवाय मानसिक तणावाखाली देखील राहतात. चाणक्य नीतीनुसार तरुणपणात काय काळजी घ्यावी तर ते बघूया. आत्मविश्वास. चाणक्य नीतीनुसार जीवनात यश मिळवण्यासाठी आत्मविश्वास असणे अत्यंत आवश्यक आहे, हे तुम्हाला तर माहीतच आहे. या जगामध्ये जर तुम्ही कोणत्या गोष्टीवर विश्वास ठेवायला हवा तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तो स्वतःवर. आत्मविश्वासाच्या जोरावर तुम्ही आयुष्यात खूप काही गोष्टी मिळवू शकता. जर तुमच्याकडे बुद्धिमत्ता असेल पण आत्मविश्वास नसेल तर अशा ज्ञानाचा आयुष्यामध्ये काहीच फायदा होत नाही. तर मैत्रिणींनो, तुम्हाला तुमच्या स्वतःवर आत्मविश्वास हस असायला हवा, स्वतःवरती जास्त विश्वास असायला हवा, हे सगळ्यात महत्त्वाची आणि पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट, शिस्त. चाणक्य नीतीनुसार तरुणांमध्ये शिस्तीचे खूप महत्त्व आहे. जे तरुण आपल्या जीवनामध्ये शिस्तीचे पालन करतात ते जीवनात उंची गाठतात. त्यामुळे प्रत्येक काम वेळेत पूर्ण करणे ही एक चांगली सवय आहे. बघा, वेळेचं काहींना भान नसतं, कधीही कुठल्याही वेळेला उठतात, दिलेली वेळ पाळत नाही, तर हे पूर्णपणे चुकीचे आहे. तुमच्या आयुष्यामध्ये जर वेळेला वेळेचे महत्त्व पाळले तर तुम्ही वेळेला किंमत दिली तर तुम्ही यशाची पायरी नक्कीच चढणार. वेळेचे महत्त्व जाणणाऱ्या लोकांना यश मिळवणे कठीण नसते. त्यामुळे वेळेला तुम्ही जाणा, गेलेली वेळ परत येत नाही.
पुढची गोष्ट, व्यसन. अंमली पदार्थांपासून दूर राहा. अनेक वेळा अनेक तरुण चुकीच्या सवयी लावून घेतात. मित्रसंगतीमुळे असेल किंवा दुसऱ्या काही कारणामुळे असेल, त्याचा त्यांच्या जीवनावर आणि कुटुंबावर खूप वाईट परिणाम होतो. यामुळे पैशाचा अपव्यय तर होतोच, शिवाय आरोग्याच्या अनेक समस्यांना तोंड द्यावे लागते. त्यामुळे अशा वाईट सवयींना कधीही लागू नका. अंमली पदार्थांपासून तुम्हाला क्षणिक आनंद तर मिळेल, पण तुम्ही तुमच्या आयुष्यातील महत्त्वाची वेळ वाया घालवत असता, हे महत्त्वाचं असू द्या, लक्षात असू द्या. तर या तीन गोष्टी तुम्ही लक्षात ठेवा. आता पुढची गोष्ट सांगते. जर तुम्हाला प्रत्येकालाच वाटते आयुष्यामध्ये प्रगती करायची आहे, तर आपल्याला काय असते, प्रगती करायच्या आधीच आपण लोकांना सांगून ठेवतो आम्ही हे करणार आहे, आम्ही ते करणार. तर मैत्रिणींनो, प्लीज ही चूक करू नका. प्रत्येक मानवाला आपल्या आयुष्यामध्ये प्रगती करायची असते, यासाठी प्रत्येकाची धडपड चालू असते. दररोज प्रगतीची शिखरं गाठण्यासाठी मनुष्य सतत प्रयत्नशील असतो, पण अनेकदा इतकी मेहनत घेऊनही पदरी त्यांच्या निराशाच पडते. का हो असं होतं? इतकंच काय, तर आपल्यासोबत असलेली व्यक्ती पुढे निघून गेली की आपल्याला आप काय उणीव राहिली याचा शोध घेण्याचा आपण प्रयत्न करतो. आपल्या स्वतःमध्ये काय उणीव होती त्याचा आपण प्रयत्न करतो. पण चाणक्यनीती याबाबत सांगितलं गेलेलं आहे की तुम्हाला आयुष्यामध्ये प्रगतीची शिखरं गाठायची असतील तर चाणक्यनीतीत याबाबत काही गोष्टी पाळण्यास सांगितलेल्या आहेत. आचार्य चाणक्य यांच्या नीतीनुसार प्रगती करायची असेल तर सदर व्यक्तीने कायम एक गोष्ट लपवून ठेवली पाहिजे. जर तसं केलं नाही तर प्रगतीमध्ये बाधा येते. आचार्य चाणक्य यांच्या नीतीनुसार कधीही मनुष्याने आपलं लक्ष दुसऱ्या व्यक्तीसोबत शेअर करू न करू नये. यामुळे प्रगतीमध्ये अडथळे येतात. कधी कधी सदर व्यक्ती तुमच्या कामामध्ये अडचण आणू शकते. बऱ्याचदा जवळची व्यक्तीच प्रगतीवर जळते. त्यामुळे आपल्याला कळत कळतही नाही की आपलं नुकसान नेमकं कुठं झालं. म्हणजे थोडक्यामध्ये काय, इव्हिल I, आपल्याला नजर लागते. त्यामुळे स्वतःच्या प्रायव्हेट गोष्टी प्रायव्हेट ठेवा. लगेचच लोकांपुढे सांगायला जाऊ नका. लोकांना तर ते झाल्यानंतर दिसणारच आहे, पण त्याबाबत स्वतःमध्ये थोड्याशा पेशन्स ठेवा. पुढची गोष्ट, आचार्य चाणक्य यांच्या नीतीनुसार जी व्यक्ती आपलं ध्येय इतरांना सांगते अशा व्यक्तीचं कायम नुकसान होतं. आपलं ध्येय इतरांना सांगितल्याने अडचणी निर्माण होतात. त्यामुळे काही गोष्टी हातच्या राखून ठेवलेल्या बऱ्या असतात. अनेकदा या गोष्टी प्रतिस्पर्धींपर्यंत पोचू देखील शकतात. त्यामुळे याची काळजी घेणं अत्यंत महत्त्वाचे आहे. तेच आचार्य चाणक्य म्हणतात की एखाद्या व्यक्तीचं यश हे त्याच्या मेहनत, रणनीती आणि वेळेच्या व्यवस्थापनावर अवलंबून असते. त्यामुळे माणसाने कधीही आपली कमकुवत बाजू इतरांना सांगू नये. म्हणजे आपले वीक पॉईंट्स तुम्ही दुसऱ्यांसोबत शेअर करू नका. जर तुम्ही ते शेअर केले तर कोणती लोकं कधी त्याचा गैरफायदा घेतील हे सांगता येत नाही.
कारण एखाद्या व्यक्तीला जर तुमची कमकुवत बाजू माहीत असेल तर ती व्यक्ती तुमचा गैरफायदा देखील घेऊ शकते, त्यामुळे तुमचं नुकसान होऊ शकतो, तसेच तुमच्या प्रगतीमध्ये देखील अडथळा येऊ शकतो. मैत्रिणींनो, हा जो महत्त्वाचा व्हिडिओ आहे तो तरुणांनी कोणत्या गोष्टींपासून लांब राहावे आणि स्वतःची pragati करायची असेल तर प्रत्येक स्त्रियांनी आणि पुरुषांनी तर आपल्या कोणत्याही गोष्टी इतरांना सांगू नका, ही माहिती आज आपण पाहिली. आचार्य चाणक चाणक्य हे असं म्हणतात की अर्थनाश मन ताप अरु दाचरी घर माही, वंचनता अपमान नीज सुधी प्रकाशत नाही. म्हणजे काय? आर्थिक हानी, मनातील दुःख, पत्नीचे चारित्र्य, नीच माणसाने सांगितलेल्या गोष्टी, एखाद्याने केलेला अपमान या गोष्टी कधीही कोणालाही सांगू नका. यातच शहाणपण आहे. आचार्य चाणक्य सांगतात की शहाणा मनुष्य सदैव आपल्या कमतरता आणि गुप्त गोष्टी गुप्तच ठेवत असतो. जे लोक अशा गोष्टी इतरांना सांगतात ते भविष्यात कधी ना कधी अडचणीत नक्की येतात. आपण कधीही आपल्या आर्थिक स्थितीविषयी खरी माहिती इतरांना सांगू नये. आपल्याला कोणत्या गोष्टींमुळे दुःख होते, मनातील दुःख किंवा संताप ही गुप्त ठेवला पाहिजे. जवळपास प्रत्येक विवाहित माणसाच्या जीवनात काही ना काही अडचणी असतातच. त्यामुळे नवरा बायकोतून बायकोतील या गोष्टी देखील चुकूनही इतरांना सांगू नये. कधी ना कधी नीच व्यक्ती किंवा संसारहीन व्यक्तीशी वादविवाद होण्याची शक्यता असते. अशा वेळी काय होते, त्या लोकांच्या शब्दात काहीही गांभीर्य नसते, ते फक्त मजा बघायला बसलेले असतात. त्यामुळे त्या लोकांना तोंडून आलेली माहिती कोणासमोर सांगू नका. चाणक्य म्हणतात, तुम्हालाही अपमान सोसावा लागेल लागला असला तरीही त्याविषयी इतरांसमोर काहीही बोलू नका. या साऱ्या गोष्टी इतरांसमोर सांगितल्याने लाभ तर काही होतच नाही, पण भविष्यात आपल्याला संकटे येऊ शकतात. तर चाणक्य कोण होते? की असे मानले जाते की सर्वात आधी अखंड भारताची संकल्पना चाणक्य यांनी मांडली होती. त्या काळात भारताला आर्यवर्त असे नाव होते. आर्य म्हणजे सुसंस्कृत, आर्यवर्त म्हणजे सुसंस्कृत लोकांचा देश. त्यांनी काही तत्त्वज्ञान सांगितले होते. हे चाणक्य नीती या नावाने प्रसिद्ध आहे. जगभरात आज आजही चाणक्य नीतीकडे कुतूहलाने आणि आदराने पाहिले जाते. सर्वांनी नक्की वाचावे. मैत्रिणींनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला? तुमच्या पर्सनल आयुष्यामध्ये हा तुम्हाला नक्की उपयोगी पडेल. तुमच्या मित्रपरिवारामध्ये जे प सर सर्वच गोष्टी मनातल्या इतरांना शेअर करतात अशा व्यक्तींना तुम्ही हा व्हिडिओ नक्की शेअर करा. आणि तुम्ही माझ्या चॅनलवर अजूनही नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.